सुप्रभात आणि नमस्कार. BHAV SHEKHAR. आपला आजचा विषय पंडित नेहरू आणि मोदीजी. पंडित नेहरू आणि मोदीजी असं आत्ता विषय घ्यायचा अगदी मोकळेपणाने सांगायचं तर कारण असं की चार जून दोन हजार चोवीस ला यावेळच्या आपल्या लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल जाहीर झाले आणि त्याच वेळेला हे स्पष्ट झालं की मोदी सरकार पुन्हा एकदा नव्यानं म्हणजे तिसऱ्यांदा आपल्या देशामध्ये सत्तारूढ होईल आणि त्यानुसार त्यांचा कारभारही आता सुरू झाला. मंत्रिमंडळ स्थिरावलं, नवीन अर्थसंकल्प येऊन गेला आणि मग आता इन्कम टॅक्स ऍक्ट वगैरे वेगवेगळ्या गोष्टी सुधारण्याच्या दृष्टिकोनातनं चर्चा सुरू झाली. अगदी नेटफ्लिक्सला नोटीस देण्यापर्यंत मोदी सरकार गेलं आणि त्यावेळपासनं म्हणजे साधारणपणे चार जून पासून हा व्हिडिओ रेकॉर्ड करेस्तोवर अत्यंत साहजिक असलेली अशी गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्ष एरवी ज्यांना नावं ठेवतं त्या पंडित नेहरूंच्या रेकॉर्डची किंवा विक्रमाशी नरेंद्र दामोदरदास मोदी या व्यक्तीनं आणि पंतप्रधानानं कशी बरोबरी केली हा किस्सा सांगितला जातो. की जसं पंडित जवाहरलाल नेहरूंनी आपल्या देशाचं जवळजवळ सोळा सतरा वर्ष पंतप्रधानपद भूषवलं, त्या दिशेनं वाटचाल मोदीजींची सुरू झाली, कारण त्यांचं पंतप्रधानपदाचं हे सलग अकरावं वर्ष आहे. पंडित जवाहरलाल नेहरू जसे सलग तीन वेळेला लोकसभेच्या निवडणुका जिंकून, हा शब्द प्रयोग महत्वाचा, प्रत्यक्ष लोकसभेच्या निवडणुका जिंकून स्वतःला बहुमत, स्वतःला स्वतःच्या पक्षाला बहुमत मिळवत पंतप्रधान झाले, या विक्रमाची या वेळेला मोदीजींनी बरोबरी केली. कारण एकाच व्यक्तींनी सलग तीन वेळेला अशा पद्धतीनं पंतप्रधान होणं हा काही फक्त नेहरू आणि मोदी यांच्या बाबत घडलेली घटना नाही. एका वेगळ्या अर्थाने जर पाहायचं झालं तर अटल बिहारी वाजपेयी यांनी सुद्धा सलग तीन वेळेला आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली आहे. पहिल्यांदा तेरा दिवस सरकार टिकलं, मग तेरा महिने टिकलं आणि मग साडेचार वर्ष टिकलं. ते साडेचार अशासाठी होतं की वेळेच्या सहा महिने आधीच प्रमोद महाजनांनी दिलेल्या सल्ल्यानुसार जो कामाला आला नाही ही गोष्ट वेगळी, परंतु अटल बिहारीने आपल्या सरकारचा राजीनामा देत लोकसभेच्या निवडणुका घोषित केल्या. पण शायनिंग इंडिया या घोषणेवरती अटल बिहारी वाजपेयींना पुन्हा सत्ता मिळवता आली नाही. परंतु अटलजींनी जरी सलग तीन वेळेला पंतप्रधान पदाची शपथ घेतली असली तरी त्या प्रत्येक वेळेला ते लोकसभेची निवडणूक जिंकून आलेले नव्हते, कारण प्रत्येक वेळेला लोकसभेची निवडणूकच झाली नव्हती. परंतु मोदी आणि नेहरू यांच्या बाबत मात्र असं नाही. सहज मनामध्ये या मुद्द्यावरनं विचार करत असताना असं मनात आलं की खरोखरच नेहरू आणि मोदी या दोघांमध्ये इतकंच साम्य आहे का?
काही प्रमाणात कालानुरूप, काही प्रमाणात पक्षानुरूप, काही प्रमाणात वृत्तीनुरूप, काही प्रमाणात व्यक्तीनुरूप बदल फरक आहेच, पण काही काही ठिकाणी साम्यही आहे. आणि काही मुद्दे तर असे आहेत की वरकरणी साम्य दिसतं पण अंतर्गत फरक आहे, किंवा वरकरणी फरक दिसतो पण अंतर्गत साम्य आहे. अशा काही मोजक्या मुद्द्यांची मोजक्या वेळेमध्ये चर्चा, आणि म्हणून भावशेखरचा आजचा विषय पंडित नेहरू आणि मोदी. पंडित नेहरू आणि मोदी या दोघांचा विचार करत असताना अगदी या व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं तसं सलग तीन वर्ष तीनदा लोकसभेच्या निवडणुका जिंकून येत, आपल्या पक्षाला बहुमत मिळवून देत आणि बहुतांश वेळेला ते एकहाती यश मिळवून देत. अशा पद्धतीनं नेहरूजी आणि मोदीजी हे सत्तारूढ झाले. नेहरूंचंही त्यांचं त्यांचं एक व्यक्ती म्हणून, एक राजकीय नेतृत्व म्हणून त्यांच्यामध्ये आपल्या पक्षाच्या पलीकडे जाणार असं एक कर्तृत्व, एक वक्तृत्व आणि एक नेतृत्व होतं. म्हणजे लोक खरोखरच त्या काळामध्ये काँग्रेसला मतं द्यायची की पंडित जवाहरलाल नेहरूंना मतं द्यायची असा प्रश्न पडावा अशी स्थिती होती. पण त्या काळाला धरून पंडितजींनी मोदी सरकार की गॅरंटी असा शब्दप्रयोग किंवा नेहरू सरकार की गॅरंटी असा शब्दप्रयोग वापरला नसला तरी सुद्धा नेहरू या व्यक्तिमत्वाला डोळ्यासमोर ठेवून काँग्रेसमध्ये मतदान व्हायची परंपरा सुरू झाली आणि त्यामुळे नेतृत्व आणि पक्ष याच्यामधली विलीन रेषा किंवा विभाजन रेषा ही अस्पष्ट होत गेली. भारतीय राजकारणाचा हा जो एक आगळा वेगळा पैलू आहे त्याची सुरुवात नेहरूजींच्या काळामध्ये झाली. आज काही प्रमाणामध्ये तरी मोदीजींच्या नेतृत्वाबद्दलही पक्ष अशी आहे. अटलजींच्या सरकारचं वर्णन नेहमी भाजपा सरकार असं केलं गेलं आणि आत्ता दोन हजार चार आपलं दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस ही तीन वर्ष, माफ करा, दोन हजार चार आणि दोन हजार नऊ या दोन्ही निवडणुकांमध्ये मनमोहन सिंगांचं सरकार सत्तारूढ झालं, काँग्रेसचं सरकार सत्तारूढ झालं असं म्हणता येईल. पण दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या सरकारचं वर्णन मात्र भाजपा सरकार असं केलं जात नाही, मोदी सरकार असं केलं जातं. म्हणजे जर नेहरू हा काँग्रेसमधला स्वातंत्र्योत्तर भारताच्या काळातला कल्ट असेल, व्यक्तिगत कल्ट असेल, तर स्वतंत्र भारताच्या काँग्रेसेतर राजकारणामध्ये मोदी हा एक व्यक्तिगत वैयक्तिक व्यक्तीचा असा कल्ट आहे का याचा विचार करू. मी C U L T cult असा शब्द वापरतोय, कट किंवा कारस्थान असा शब्द वापरलेला नाही, हे लक्षात घ्या. आणि असे मुद्दे जेव्हा लक्षात येतात तेव्हा लक्षात येणारी गोष्ट अशी आहे की या दोघांचंही वैशिष्ट्य तीन चार मुद्द्यांभोवती केंद्रित आहे.
नेहरूंच्या काळामध्ये आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये भारताला एक वेगळं स्थान होतं. केवळ दीडशे वर्षांच्या ब्रिटिशांच्या राजवटीतनं मुक्त झालेला देश आणि अशा नवस्वतंत्र राष्ट्राचा एक अत्यंत नवस्वतंत्र असा पंतप्रधान, इतकीच त्याची भूमिका होती अशातला भाग नाही. कारण त्या पाच दहा वर्षाच्या काळामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीसच्या मागे पुढे ब्रिटिशांच्या राजवटीतनं किंवा एकंदरीतच परकीय राजवटीतनं मुक्त होणारा, स्वतंत्र होणारा भारत हा एकमेव देश नव्हता. पण इतर अनेक देशांच्या तुलनेमध्ये भारताचं स्थान वेगळं होतं. आणि ज्या वेळेला जग हे अमेरिका आणि रशिया अशा बायपोलार पद्धतीमध्ये विभाजित होत होतं, त्यावेळेला नेहरूंच्या नेतृत्वाखाली नॉन अलाइन्ड मुवमेंट, एक घटक राष्ट्र, एक तटस्थ राष्ट्र, एक विचलित एक विचलित नसलेलं पण प्रचलित राजकारणाच्या पलीकडे जाणारं असं राष्ट्र, अशी प्रतिमा, आणि अशा राष्ट्रानं इतर काही राष्ट्रांना एक आपल्या बरोबर घेत निर्माण केलेली आघाडी याची सुरुवात आणि त्या आघाडीचं नेतृत्व म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू अशी भूमिका निर्माण झाली होती. आज ज्या वेळेला रशिया युक्रेनच्या युद्धामध्ये मध्यस्थी करण्याचे नरेंद्र मोदी प्रयत्न करतात, त्यावेळेला याच्या भूमिकेचं वर्णन करता येतं. अर्थात नेहरूंनी त्या काळात बजावलेली परराष्ट्र धोरणाची भूमिका आणि मोदी आत्ता परराष्ट्र धोरणामध्ये बजावत असलेली भूमिका याच्यामध्ये एक वेगळा फरक आहे, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. नेहरूंच्या काळामध्ये काही वेगळी माणसं परराष्ट्र मंत्री म्हणून नव्हती अशातला भाग नाही, पण परराष्ट्र धोरण आणि नेहरू यांची जेवढी एकत्रित चर्चा केली गेली, मोदींच्या परराष्ट्र धोरणाच्या अंमलबजावणीमध्ये असं लक्षात येतं की सुरुवातीच्या काळामध्ये सुषमा स्वराज आणि नंतरच्या काळामध्ये एस जयशंकर या दोन परराष्ट्र मंत्र्यांनी पंतप्रधानां इतकीच अत्यंत महत्वाची भूमिका ही बजावलेली आहे. नेहरूंना जसं परराष्ट्र धोरणाचं सर्वंकष श्रेय दिलं गेलं किंवा देता येईल तशी परिस्थिती मोदींच्या बाबतीत नाही, हा एक फरक आहे. म्हणजे दिसायला परराष्ट्र राजकारणामध्ये, आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये भारताचं स्थान अधोरेखित करण्याचं काम या दोघांनीही केलं, हे जसं नेहरू आणि मोदी यांच्यामध्ये साम्य आहे, त्यावेळेला नेहरूंनी परराष्ट्र खात्याला बाजूला सारत आपल्या एकट्याच्या जोरावर, पंतप्रधान पदाच्या जोरावर ते केलं असं म्हणता येईल. या बाबतीतली मोदींची भूमिका जरूर सर्वंकष असेल, मोदी या व्यक्तिमत्वाचं ते जरूर गणित असेल. जगातल्या अनेक महत्वाच्या राष्ट्रांमध्ये वैयक्तिक पातळीवरती मोदींचे चांगले स्नेहसंबंध असतील. यात जितका भारताचे पंतप्रधान या पदाचा सहभाग आहे तितकाच नरेंद्र दामोदरदास मोदी या व्यक्तीचाही सहभाग आहे, ही गोष्ट खरी. या दोन्हीमध्ये असलेली तफावत अशा दृष्टिकोनातनं हा मुद्दा नाही, परंतु नेहरूंच्या काळातले परराष्ट्र मंत्री आठवावे लागतात आणि मोदींच्या काळातले परराष्ट्र मंत्री विसरता येत नाहीत, हा या दोघांच्या कार्यशैलीतला फरक आहे.
एक तिसरी महत्वाचा जो असं साम्य दाखवत असतानाच या साम्यातला जो तिसरा फरक आहे त्याचाही विचार करावा लागेल. नेहरूंच्या काळामध्ये आपला देश नवस्वतंत्र होता. परकीय चलनाच्या दृष्टीने, आयात निर्यातीच्या दृष्टीने, अर्थकारणाच्या वेगाच्या दृष्टीने, तंत्रज्ञानाच्या प्रगतीच्या दृष्टीने, व्यावसायिक आणि आर्थिक निकषांवरती आपला देश दीडशे वर्षाची गुलामगिरी सहन करून बाहेर आलेला होता. त्याच्या बरोबर विरुद्ध आज मितीला अगदी मनात आणलं तर असंही म्हणता येईल की गेल्या दहा वर्षाच्या अंमलबजावणीमुळे असेल किंवा गेल्या तीस एकतीस वर्षाच्या सातत्यपूर्ण आर्थिक धोरणामुळे असेल, मोदींच्या काळातला हा तिसरा कालखंड जरी असला तरी नेहरूंच्या काळातल्या तिसऱ्या कालखंडाशी जरी याची तुलना करायची झाली तरी आपल्याला दोन्ही गोष्टींचा विचार करता येत नाही. मोदींना जितकी सक्षम अर्थव्यवस्थेची पार्श्वभूमी मिळाली तितकी सक्षम अर्थव्यवस्थेची पार्श्वभूमी नेहरूंना नव्हती. नेहरूंना अर्थव्यवस्था निर्माण करावी लागली, मोदींना अर्थव्यवस्थेचं पुनर्निर्माण करावं लागलं. हा या दोनातला फरक आहे. पण असं फरक सांगताना याच्यामधलं एक महत्वाचं साम्यही लक्षात घेतलं पाहिजे की अशा पद्धतीनं अर्थकारणाची घडी एका वेगळ्या अर्थानं बसवताना मोदी किंवा नेहरू या दोघांनीही घेतलेला सहारा किंवा श्रेय हे सरकारी कंपन्यांचं आहे. नेहरूंच्या काळामध्ये सरकारी कंपन्या सुरू झाल्या, नेहरूंच्या काळामध्ये सरकारी कंपन्या स्थिरावण्याचा प्रयत्न झाला. परंतु मोदींच्या काळामध्ये, कारण नेहरूंच्या काळापासून मोदींचा काळ सुरू होईस्तोवर आपल्याकडे सरकारी कंपन्या ज्या उद्देशानं सुरू केल्या होत्या त्या उद्देशानं सुरू राहिल्या, परंतु त्याच्या दिशेमध्ये, त्याच्या वेगामध्ये, त्याच्या प्रगतीमध्ये सकारात्मकतेपेक्षा नकारात्मकतेची बीज मधल्या काळामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावरती रोवली गेली. यामध्ये कोणत्याही राजवटीला, कोणत्याही पंतप्रधानाला, कोणत्याही मंत्र्याला किंवा कोणत्याही राजकीय विचारधारेला दोष देण्याचा उद्देश नाही. काळाच्या ओघामध्ये आपल्याला जागतिक अर्थकारणाच्या दबावाखाली, अंतर्गत सामाजिक घटकांमुळे किंवा चळवळींमुळे काही काही वेळेला अर्थकारणाला मुरड घालावी लागली. त्याच काळामध्ये काळाला धरून असेल, परंतु कृषी क्षेत्राकडनं उद्योग क्षेत्राकडे आणि नंतरच्या काळात उद्योग क्षेत्राकडनं सेवा क्षेत्राकडे जाण्याचं जू आपल्या मानेवरती होतं. कवी यशवंत म्हणतात तसं, जू बैसले मानेवरी चाबूक हा पाठीवरी, या कर्दमी मार्गावरी चौखूर धावावे परी, अशी स्थिती होती. परंतु दोन हजार चौदा नंतर सुरू झालेल्या मोदी कालखंडामध्ये आज सरकारी कंपन्या हा निर्गुंतवणुकीकरणाचा विषय नाही राहिला, तर त्यांचा नफा, त्यांची प्रगती आणि त्यातनं सरकारला आणि भागधारकांना वेळोवेळी मिळालेला अत्यंत चांगला लाभांश हे याचं गणित आहे.
म्हणजे नेहरूंच्या काळामध्ये किंवा मोदींच्या आधीच्या काळामध्ये जर कोणी कोणाला सांगितलं असतं की भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड किंवा कोल इंडिया सारख्या सरकारी कंपन्या सरकारला आणि त्याच्या बरोबरीने त्याच्या इतर भागधारकांना अंतरिम लाभांश म्हणजे इंटेरिम डिव्हिडंड देतील, तर खरं सांगायचं म्हणजे दिवसा ढवळ्या याला काही झालं का किंवा हा काही घेतो का असा प्रश्न आला असता. पण सरकारी कंपन्या हे साम्य, त्याची निर्मिती आणि त्याचं पुनर्निर्माण हे साम्य अशा पद्धतीनं नेहरू आणि मोदी यांच्याकडे बघता येतं का याचा विचार करू. आणि त्याच्याच बरोबरीनं नेहरूंचा तिसरा कालखंड आणि मोदींचा तिसरा कालखंड याच्यामध्ये आपल्याला नडलेला एक घटक जर असेल तर तोही समान आहे आणि तो म्हणजे चीन. एकोणीसशे बासष्ट साली चीनचं युद्ध आपल्याला हरावं लागलं आणि तिथनं नेहरूंच्या लोकप्रियतेला ओहोटी लागली आणि त्याचा अत्यंत मानसिक धक्का त्या पराभवाचाही आणि आपल्या नेतृत्वाला कर्तृत्वाला लागलेली होटी याचा मानसिक धक्का नेहरूंना खूप मोठ्या प्रमाणावर बसला असं मानणारी बरीच मंडळी आहेत. पण एकोणीसशे बासष्टचं चीनचं युद्ध हा नेहरूंच्या नंतरच्या कालखंडातला भाग आहे. मोदींच्या दुसऱ्या तिसऱ्या कालखंडाच्या सीमारेषेवरती चीननं निर्माण केलेलं करोना, चीननं निर्माण केलेलं गलवान, चीननं इतर राष्ट्रांना लावलेली फूस हा आपल्या संकेताचा मुद्दा आहे. ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. म्हटलं तर हे साम्य आहे, म्हटलं तर हा फरक आहे. त्याही वेळेला चीननंच आपली कुरापत काढली होती, आपण त्यांच्यावर विश्वास ठेवायला हवा होता की नवा होता हा इतिहासाचा भाग आहे. अगदी याच भावशेखरच्या मालिकेमध्ये रामधारी सिंह दिनकरांच्या परशुराम की प्रतीक्षा या पुस्तकावर बोलताना चीनच्या <coughs> चीनच्या युद्धाचा संदर्भ मी दिला होता, त्यामुळे त्याची पुनरुक्ती करत नाही. म्हणजे सरकारी कंपन्या असू देत, चीन असू देत, तिसरा कालखंड असू देत, वैयक्तिक अपील ही गोष्ट असू दे, याच्यात मध्ये जसं साम्य आहे तसं परराष्ट्र धोरण आणि जागतिक अर्थकारणातला दबाव हाही घटक इथं मुद्दा म्हणून लक्षात घेण्याजोगा आहे. आपल्या देशाची आर्थिक स्थिती, आपल्या देशाची सामाजिक स्थिती याच्याकडे काहीही फरक पडलेला असला तरी आपल्या देशाचा भौगोलिक आकार आणि आपल्या देशाचं भौगोलिक स्थान याचं महत्त्व नेहरू आणि मोदी या दोन्हीही पंतप्रधानांना पुरेपूर कळलेलं होतं. आणि या पंतप्रधानांना हे पुरेपूर कळलंय हे जगालाही पुरेपूर कळलेलं होतं. हे या दोन नेत्यांच्या राजवटीमधलं प्रचंड मोठं साम्य आहे. त्या त्या काळाला धरून, त्या त्या परिस्थितीला धरून, त्या त्या वेळच्या सामर्थ्याला आणि वैगुण्याला धरून ही आपली भूमिका, ह्या आपल्या देशाचा भौगोलिक आकार आणि या आपल्या देशाच्या लोकसंख्येच्या गणना याचा कोणी कसा उपयोग करून गेला, तो योग्य आहे का अयोग्य आहे, तो चूक आहे का बरोबर आहे, तो भला आहे की बुरा आहे, हा चर्चेचा अगदी वादाचा नसला तरी मुद्दा जरूर होऊ शकतो. परंतु अशी तुलना आहे ही गोष्ट मात्र नक्की.
आणि दोन गोष्टींचा विचार केला पाहिजे आणि तो या व्हिडिओतला शेवटचा प्रकार मुद्दा, की या दोन्ही नेत्यांच्या बाबतीत एक महत्वाची गोष्ट अशी होती की या दोघांच्याही राजवटीमध्ये त्या त्या वेळच्या तरुणाईला काही वेगळ्या आकांक्षांना धुमारे फुटत होते. नेहरूंच्या काळामधलं एक अत्यंत महत्वाचं कारण हे होत होतं की आपल्या देशाला नव्यानं स्वातंत्र्य मिळालं होतं. मग स्वातंत्र्य मिळत असताना जे आधीच्या दीडशे वर्षाच्या ब्रिटिशांच्या राजवटीमुळे किंवा त्याच्या आधीच्या अगदी शक, खूण, कुशाण आणि मोगला मुघल राजवटीमुळे मिळू शकलं नव्हतं, ते मिळू शकेल अशा पद्धतीची रचना, मनोभूमिका त्यावेळच्या तरुणाईमध्ये होती. मोदी सरकारच्या कालखंडामध्ये परंपरांचं उल्लंघन करत काही ठिकाणी पुढं गेलं गेलं, यातनं मग सिक्स जी सारखी टेक्नॉलॉजी असेल, संरक्षणाची बदलती व्याप्ती असेल, अवकाश तंत्रज्ञानानं घेतलेल्या गोष्टी असतील, एकंदरीतच जलवाहतुकीकडे पाहिलं गेलेलं वेगळं गणित असेल, संरक्षणाच्या निर्यातीची व्याख्या आणि संकल्पना असेल, एकंदरीतच आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये आणि अर्थकारणामध्ये एका महत्वाच्या मध्यस्थाची, एका महत्वाच्या बाजारपेठेची आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेनं, राज्यव्यवस्थेनं, समाजव्यवस्थेनं बजावलेली भूमिका असेल, यातनं वेगळी स्वप्न आणि वेगळी दिशा मिळतात. हे नेहरू आणि मोदी यांच्यामधलं साम्य आहे का याचा विचार करावा लागेल. असा विचार करत असताना एक फरक मात्र लक्षात येतो की एकंदरीतच नेहरू आणि त्यांचा पक्ष आणि मोदी आणि त्यांचा पक्ष यांच्या मूलभूत धारणेमध्ये काही फरक आहेत का आणि त्यामुळे त्या अंमलबजावणीमध्ये काही फरक होऊ शकतो का, हाही जरूर विचार करण्याजोगा मुद्दा आहे. साहजिकच या विषयावरती एक स्वतंत्र व्हिडिओ तयार करता येईल. मुळातच नेहरू आणि मोदी हा विषयच असा आहे की त्याच्यावरती तासा दीड तासाचं व्याख्यान जरूर करता येईल. मला सुद्धा असं व्याख्यान करायला आवडेल. जर येणाऱ्या काळामध्ये संधी मिळाली तर जरूर हा मुद्दा मांडता येईल. पण या दोघांच्या बाबतीत विचार करत असताना एक गोष्ट नक्की लक्षात येते की या दोघांना असं यश किंवा अपयश मिळण्याचं एक कारण तर नसेल, आणि ते कारण हे समान असेल का की आपल्या देशाचा नेमका अंदाज ज्या पद्धतीनं नेहरूंना होता त्याच पद्धतीनं मोदींना होता का? पण त्या संकल्पनेच्या पलीकडे जात एक वेगळं स्वप्न पाहण्याचं आणि ते लोकांपर्यंत पोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करण्याचं, त्याला यश आलं नाही आलं हा वेगळा विषय आहे. कारण शेवटी पोस्टमार्टम करणाऱ्याला कृती करणाऱ्यापेक्षा नेहमीच जास्त वेळ आणि माहिती असतो. पण या दोघांनी तसा प्रयत्न केला का? मग आपल्या संकल्पना लोकांपर्यंत पोचवण्यासाठी कालानुरूप आपली साधनं त्यांनी बदलली का? नेहरूंनी आपल्या साहित्यातनं लिहिलेल्या पत्रातनं डिस्कव्हरी ऑफ इंडिया सारख्या त्यांच्या पुस्तकातनं आणि लाल किल्ल्यावरनं केलेल्या भाषणातनं त्यांनी हा मुद्दा पोचवला असेल. नरेंद्र मोदी आज स्वातंत्र्य दिनाच्या भाषणाच्या बरोबरीने मन की बात सारखी ती गोष्ट करत असतील का? नेहरूंच्या काळात इलेक्ट्रॉनिक मीडिया नव्हता, पण त्यावेळच्या समाज माध्यमांचा, त्यावेळच्या प्रसार माध्यमांचा जसा नेहरूंनी उपयोग करून घेतला तितकाच प्रभावी प्रसार माध्यमांचा उपयोग नरेंद्र मोदीही करून घेतात. हा या दोघांमधला साम्य किंवा फरकाचा मुद्दा आहे का? असे अनेक मुद्दे, जसं बेकन म्हणतो तसं not to just inform but to ignite असं एक टोकन म्हणून आजच्या व्हिडिओचा विषय पंडित जवाहरलाल नेहरू आणि नरेंद्र मोदीजी. मनपूर्वक धन्यवाद. भाव शेखर.